त्यांना आपण सल्ले देणं आपण इतकं मोठं नाही, परंतु मालकाने जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय म्हणजे फक्त दक्षिण सोलापूर किंवा उत्तर सोलापूरच्या तालुक्यातला विषय नाही, हा पूर्ण जिल्ह्यातला निर्णय आहे आणि मालक जो निर्णय घेतील हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य करावा लागेल. परंतु मी मालकांना विनंती करतो की मालक, आपण हा जो निर्णय घेणार आहे हा लोकसभेच्या मतदारसंघापुरता किंवा लोकसभेच्या निवडणुकीपुरता तुम्ही निर्णय घेणार आहात, परंतु मालक मला या कार्यकर्त्याच्या वतीनं दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर तालुक्याच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं मला तुम्हाला विनंती करायचं आहे की मालक, तुम्हाला लोकसभेसाठी जर तुम्ही निर्णय घेत असाल आणि नंतर विधानसभेला तुम्हाला आणि आपल्या या आमदारकीला जर कुठे जर डाग किंवा त्याचा जर पराभव जर तुम्हाला जर असं काही सूडबुद्धीने राजकारण करत असेल तर तो निर्णय आम्हाला मान्य नाही. मालक, आज आपल्याला आम्ही सांगू इच्छितो, आम्ही जरी लोकसभेच्या निवडणूक जरी सामोरं पुढे असतील परंतु आमच्या आशामध्ये, आमच्या मनामध्ये तुम्ही या तालुक्याचा किंवा दक्षिण सोलापूर तालुक्याचा आमदार व्हावा ही इच्छाने आम्ही सर्व कार्यकर्ते जमा झालेलो आहोत मालक. परंतु तुम्हाला लोकसभेला पुढे करतील आणि आमदारकीला तुम्हाला जर ते जर धोका देत असतील तर ते पक्ष किंवा त्या निर्णयाला आम्हाला मान्य नाही मालक. हे आम्ही कार्यकर्त्या मनातून सांगत आहोत मालक. आणि मी कार्यकर्त्यांना पण विनंती करतो की मालक जे पण निर्णय घेतील, कुठल्याही पक्षाचा निर्णय घेतील आणि तो पक्षाचा निर्णय म्हणजे मालकाचा निर्णय म्हणजे सर्व आपण कार्यकर्त्याचा निर्णय आहे आणि मालक जो उमेदवारांना पाठिंबा देतील ते आपण सर्व तालुक्यातील शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी पिंजून काढून त्या उमेदवाराला निवडून आणण्याची जबाबदारी आपली आहे. कारण त्या पराभवाचा जर तो उमेदवार मालकाने पाठिंबा दिला आणि तो बायचान्स जर पाठिंबा दिल्यानंतर सुद्धा तो उमेदवार पराभव झाला तर त्याचा पराभवाचा खापर मालकावरती येतील. कारण मालकाला विधानसभेची आपल्याला मालकाला विधानसभेवरती पाठवायचं आहे, म्हणून मालक जे काही निर्णय घेतील, आमदार असू दे लोकसभेला असू दे, तो लोकसभा आपण मनाने पार पाडायचा आहे. आणि मालक तुम्हाला सांगतो, तुम्ही निर्णय घ्या, तुमचा अधिकार आहे, पण कार्यकर्त्याची आमची इच्छा आहे की लोकसभेला तुम्ही जे काही निर्णय घेत आहे, आता नागेश अण्णा ताकमोगे आणि जगो मालक यांचा या मंचावरती स्वागत आहे. मालक, तुम्ही जे काही निर्णय घेताय आम्ही कार्यकर्त्यांना आज सुद्धा मनातून आम्ही पाठिंबा आहोत मालक. मी अजून परत परत ते सांगतो, मालक तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुढे घेत असतील आणि विधानसभेला गद्दारी करत असतील तर ही निर्णय आम्हाला मान्य नाही. आणि सर्वांची इच्छा आहे काँग्रेस, आमचे बंजारा समाजामध्ये होळी समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. मालकाने म्हटलं की दोन शब्दात सांगा, एकच मिनिट घेतो. आमच्या बंजारा समाजामध्ये होळी हा बंजारा समाजाचा मोठा उत्सव आहे, मोठा सण आहे. 2-4 दिवसामध्ये होळी येत आहे. मालक, फक्त 2-4 दिवसापूर्वी माझ्या फताटेवाडीमध्ये एकच सभा घेतली होती मालकाचा शिंदे साहेबाचा. इतकं जमलं, इतकं जमलं होळीमध्ये, इतकं ह्या लोकांनी बोंबलणार आहे की होळी हा सण बोंबल्याचा होळी आहे. म्हणून मी सांगतो मालक, फक्त एकच क्षण आपला एवढा आहे. मालक, तुम्ही फक्त तालुक्यात फक्त जरी तुम्ही प्रत्येक गावामध्ये हिंडत गेला ना मालक, तुम्हाला 1000 2000 नाही मालक, लाखोच्या मताने निवडून येतील. मगाशी म्हणले मालकाला फक्त आमदार होणार आहे. मी तर म्हणतो मालक आमदार नाही, ह्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त आपल्या मनाने काम करायचं मालक. आणि ह्या निर्णयाचा तुम्ही मनाने आज जरी आमच्या सर्व कार्यकर्ते विचारपूस जर केलात मालक, तुम्ही मनाने शांत राहून विचार करा की मला येणाऱ्या लोकसभेला हा फक्त मला त्या ह्याच्यामध्ये जर नितीन गडकरी साहेबांच्या जर भाषेमध्ये बोलला तर लॉलीपॉप देणार आहे का, असं असेल तर ते मान्य नाही मालक. आणि निर्णय जो पण घ्या, आम्ही लोकसभेत तुमच्यासाठी लोकसभेत पिंजून काढू, परंतु हा फक्त तुमचा डोळा जो काय आहे आमदाराचा आमच्यासमोर डोळा आहे. फक्त लोकसभा हा फक्त जरी नजर जरी असली, डोळा मात्र आमचा आमदाराचा आहे. लोकसभेला आम्ही तुम्ही म्हणेल ते आम्ही निर्णय घेऊ, परंतु या निर्णयाला आम्ही जोपर्यंत तुम्ही मनाने आम्हाला सांगणार नाही तोपर्यंत आम्ही कार्यकर्ता.